नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं kavyamanच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आजची जी कविता आहे ती विंदा करंदीकरांनी लिहिलेली एक प्रेम कविता आहे. प्रेम कविता युजली फार सुंदर असतात, म्हणजे माझ्या वाचनात तितक्याशा येत नाहीत, पण जितक्या मी वाचल्या आहेत, ऐकल्या आहेत, तुम्हाला ऐकवल्या आहेत, तितक्या फार सुंदर आहेत. आणि तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी सुचवलं की विंदा करंदीकरांच्या कविता ऐकायला आवडतील, प्रेम कविता आणखीन ऐकायला आवडतील, म्हणून खास हा व्हिडिओ. मित्रांनो, ही कविता, ही प्रेम कविता वेगळी अशासाठी आहे कारण ह्या कवितेतला जो नायक आहे त्याला कुठेतरी माहिती आहे की आपलं ज्या व्यक्तीवरती प्रेम आहे, आपल्याला जी व्यक्ती आपल्या आयुष्यात हवी आहे ती या जन्मात मिळणं तरी शक्य नाही. म्हणून जणू तो देवाकडे प्रार्थना करतो की हे नितळ नातं तू या जन्मात जुळू दिलं नाहीस, पण पुढच्या जन्मात मात्र ही व्यक्ती माझ्याच आयुष्यात असू देत. कवितेचं नाव आहे lagel janmave punha. आपले हात बांधलेले असून सुद्धा सगळे प्रयत्न करून सवरून ती व्यक्ती आपल्या आयुष्यात येऊ शकणार नाही हे माहीत असून सुद्धा तो नायक आपल्या प्रेयसीवर प्रेम करणं थांबवत नाही. अशा या खूप सुंदर आणि वेगळ्या आणि खूप नितळ अशा नात्याचं वर्णन या कवितेत केलं आहे. जिथे गरज असेल तिथे मी काही ओळींचा अर्थ सांगेन, पण बाकी कविता तशी फार सोपी आहे. कवितेचं नाव आहे lagel janmave punha. माझी न घाई काहीही जाणून आहे अंतरी, माझी न घाई काहीही जाणून आहे अंतरी, lagel janmave punha नेण्या तुला माझ्या घरी. माझी न घाई काहीही जाणून आहे अंतरी, lagel janmave punha नेण्या तुला माझ्या घरी. तू झुंजुमुंजू हासशी जाईजुईचे लाजशी, तू झुंजुमुंजू हासशी जाईजुईचे लाजशी, मी वेंधळा मग सांडतो थोडा चहा बाहीवरी. तू बोलता साधे सुधे सुचवून जाशी केवढे, तू बोलता साधे सुधे सुचवून जाशी केवढे, मी बोलतो वाचाळसा अन पंडिती काहीतरी. नायकाचं सततच्या आपल्या प्रेयसीकडे बघत राहणं आणि त्याच्या मनातली चलबिचल वाढणं आणि त्याचा रिझल्ट म्हणजे त्याचा वेंधळेपणा किंवा त्याच्या मनावरचा स्वतःचा कंट्रोल सुटणं, हे या काही ओळींमध्ये सांगितलंय. तू झुंजू मुंजू हासशी जाई जुईचे लाजशी, मी वेंधळा मग सांडतो थोडा चहा बाहीवरी. तू बोलता साधे सुधे सुचवून जाशी केवढे, तू बोलता साधे सुधे सुचवून जाशी केवढे, मी बोलतो वाचाळसा अन पंडिती काहीतरी. होशी फुलासह फूल तू आणि चांदण्यासह चांदणे, होशी फुलासह फूल तू अन चांदण्यासह चांदणे, ते पाहणे इतकेच मी बघ मानले माझ्या करी. माझ्या हातात तुला बघत राहणं, तुझा आदर करत राहणं आणि तुला प्रेम करत राहणं इतकंच आहे. होशी फुलासह फूल तू अन चांदण्यासह चांदणे, ते पाहणे इतकेच मी बघ मानले माझ्या करी. म्हणतेस तू मज आवडे रांगडा सीधेपणा, म्हणतेस तू मज आवडे रांगडा सीधेपणा, विश्वास मी ठेवू कसा या हुन्नरी शब्दांवरी. तू म्हणतीयेस की तुला साधे सरळ पुरुष आवडतात, पण मी सरळ साधा माणूस तुझ्या समोर असताना तुला तो दिसत नाहीये आणि असं असताना मी तुझ्या शब्दांवर विश्वास कसा ठेवू? म्हणतेस तू मज आवडे रांगडा सीधेपणा, विश्वास मी ठेवू कसा या हुन्नरी शब्दांवरी. कवितेतल्या शेवटच्या ओळी आहेत पहा. लिहिती बटा भालावरी उर्दू लिपीतील अक्षरे, लिहिती बटा भालावरी उर्दू लिपीतील अक्षरे, हा जन्म माझा संपला ती वाचताना शायरी, हा जन्म माझा संपला ती वाचताना शायरी. इथे तो नायक असा म्हणतोय की माझे सगळे प्रयत्न करून झालेत आणि आता जर मला नवीन प्रयत्न करायचे असतील किंवा तुला माझ्यासोबत न्यायचं असेल तर मला पुढचा जन्मच घ्यावा लागेल. तर अशी ही फार सुंदर, फार वेगळी अशी वेगळ्या नात्यावरची ही कविता आहे. तुम्हाला ही कविता कशी वाटली ते तुम्ही नक्की कळवा. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, ही कविता आवडली असेल तर नक्की तुमच्या जवळच्या माणसांपर्यंत ती पोहोचवा. मी या चॅनलवरून नुकताच कथाकथनाचा सुद्धा एक नवीन उपक्रम सुरू केला आहे आणि आतापर्यंत 2 कथा मी सादर केल्या आहेत. त्यालाही तुम्ही खूप छान प्रतिसाद देत आहात, प्रोत्साहन देत आहात. असंच प्रोत्साहन देत चला आणि या चॅनलवरचा कॉन्टेंट तुम्हाला आवडत असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे उपक्रम पोहोचवा. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि kavyamanच्या पुढच्या व्हिडिओची नक्की वाट पहा.